आज आपण जो भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती आहे, त्या शेतीमध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहता की या शेतामध्ये पूर्णपणे
तूर आहे.
पीक लावलेलं आहे तुरीचं. आज आपण या ठिकाणी शेतकरी बांधव आहे, त्यांची काय अवस्था आहे, ही पेरणी करताना किती त्रास भोगावा लागतो. तुकडोजी महाराज म्हणतात की ऐशा भोळ्या शंकराशी ऐश्वर लाभो सर्व देशी. आणि याच्याकडे, या ग्रामनाथाकडे म्हणजे शेतकऱ्याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. मी आपल्याला विचारतो की किती एकराचा परिसर आहे हा?
बारा एकरात
बारा एकराचा परिसर. यावर्षी तुम्ही पूर्णपणे तूरच पेरलेली आहे काय?
तूरच पेरली.
तूर पे बा दरवर्षी उत्पन्न कसं होते?
उत्पन्न आता एकरी चार पाच कधी होते, कधी कमी होते, वातावरणावर अवलंबून आहे अजून बाकीचं.
असं. हे जे सगळे विद्यार्थी आहे हे military school doctor Mukundrao Pawar इथले आहे.
हम्म. अच्छा.
शेतीविषयी काय माहिती आहे, शेतकऱ्याची काय अवस्था आहे, पीक पिकं कशी उगवतात, याच्या मार्गदर्शनासाठी आम्ही आज त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे.
हम्म.
तुम्ही या विद्यार्थ्यांना काय सांगू शकता, शेतीविषयी मार्गदर्शन करा.
शेती करायची असली तुम्हाला शाश्वत शेती करावी लागेल. हो. आज बी बियाणं, खतं, कीटकनाशकं याच्या किमती भरपूर वाढल्या आहेत. हा, कधी कधी कास्तकाराला ते घेणंही अवलंबून जात नाही, म्हणजे ते परवडतच नाही. हा, कधी माणसाजवळ पैसा राहते, कधी नाही राहत. हा, आता जर आता एवढं तण झालं इथं, तू इथं तूर आहे, पूर्ण पूर्ण बारा एकरात ते तूर आहे, पण तण भरपूर आहे. मग याच्यावर कीटकनाशकच मारावं का? कधी डवरा द्यावा लागते. आता याच्यात आम्ही स्पेस जास्त याच्यात ठेवला का आम्हाला डवरा परवडत नाही, तर मग आम्ही ट्रॅक्टरनंच त्याचं निंदन करून घेतो. हा, मग ते निंदन झाल्यानंतर त्याच्यात बाया आणतो आम्ही, ते निंदन नांदन करतो. पण मग ती पुंजाने उचला लागते, भरपूर मजूर लागते त्याच्यात. कधी परवडते, कधी नाही परवडत.
शेतकरी सांगतोय की शेती करणं कठीण आहे, घाम गाळावा लागतो तेव्हा पीक भेटते. आज शेतकऱ्याकडे जर पैसा नसला तर आपण बघतोय की आपल्या अमरावती यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या करते. तण बघा शेतीमध्ये किती वाढलेला आहे. आणि या जर याच्यासाठी आता मजूर भेटलं नाही तर हे पीक वाढणार नाही. आणि म्हणून शेतकरी हा दिनरात शेतीमध्ये राबतो तेव्हा उत्पन्न आपल्याला मिळते. नमस्कार.